वारकऱ्यांच्या भूमीमध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी, तुकाराम महाराजांनी हेच शिकवलं की सेवा भावाने लोकांचं काम करा, परोपकारी वृत्तीने लोकांचं काम करा, सगळ्यांना एकत्रित घेऊन काम करा. आणि हीच महाराष्ट्राची परंपरा कुठेतरी आजपर्यंत चालू होती. आपण जर महाराष्ट्राचा इतिहास पाहिला तर यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा असतील, आदरणीय पवार साहेब असतील, गोपीनाथजी मुंडे असतील, या सर्वच नेते मंडळींनी सामान्यांना केंद्रबिंदू मानून जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सगळ्यांना एकत्रित घेऊन या महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि या देशाच्या विकासासाठी कुठेतरी काम करण्याचा प्रयत्न केला. परंतु आज याच महाराष्ट्र भूमीमध्ये जाती विषमता, जाती जातींमध्ये भांडणं, वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या जातींमध्ये संघर्ष उभा करण्याचा प्रयत्न होतोय आणि तो फक्त आणि फक्त सत्ता मिळवण्यासाठी. सांगत असतो की जशी ही वारकऱ्यांची भूमी आहे, तशी ज्या वेळेला या मातीवर आणि या देशावर अन्याय होतो, लोकशाहीच्या विरोधात ज्या वेळेला या देशामध्ये कुठली तरी पावलं उचलली जातात, त्याच वेळेला हा वारकरी धारकरी होतो आणि ही लढाई स्वतःच्या हातामध्ये घेतो. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय. आणि आज तशीच कुठेतरी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये आलेली आहे. त्यामुळं आज आपल्या सर्व जनतेला, समाजाला कुठेतरी धारकरी होऊन लढवय्या नेत्याच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहण्याची गरज आहे. तर आणि तरच या देशामध्ये कुठेतरी लोकशाही आज टिकणार आहे. आता लढाईचाच विषय निघालाय म्हणून मी आपल्याला महाभारतामधला एक किस्सा सांग. महाभारताची लढाई सुरू झालेली होती. कौरव पांडव एकमेकाला भिडणार होते, त्यांनाही मदतीची गरज होती. जसं आज नेते मंडळी वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपापल्या सहकाऱ्यांच्याकडे जाऊन मदत मागतात, तसं त्यावेळेला सुद्धा कौरव पांडव एकमेकाकडे आपल्या सहकार्य एकदा श्रीकृष्णाकडे गेले. आता त्यावेळेला श्रीकृष्ण झोपलेले होते. अर्जुन जाऊन डोक्याजवळ बसला, दुर्योधन पायाजवळ. दुर्योधनाला वाटलं की आता उठल्यावर पहिला माझ्याकडे बघतील आणि तसंच झालं. दुर्योधनाकडं श्रीकृष्णानं पाहिलं. दुर्योधन म्हटलं, मी पहिले आलोय, पहिली माझी मागणी. श्रीकृष्ण म्हटले, बरं ठीक आहे, तुम्हाला काय पाहिजे? तर म्हणे तुमची मदत पाहिजे. मग श्रीकृष्ण म्हणाले, नाही, एका बाजूला मी आहे आणि आता श्रीकृष्णाची नारायणी सेना म्हणजे एका पिके होते. दुर्योधन हुशार. दुर्योधन म्हणाला, एकटा श्रीकृष्ण घेऊन काय करू, एवढी मोठी सेना मी 100% पराभव करेन. त्यानं पटकन सांगून मोकळा झाला की मला तुमची सेना पाहिजे. मग त्यांनी अर्जुनाला विचारलं, बाबा आता सेना तर ते घेऊन गेले, आता तुझ्याकडे मी एकटा उरलो, तुला काय पाहिजे? अर्जुन म्हणाला की हे वासुदेव, सेना जरी असती सुद्धा मी तुम्हालाच निवडलं असतं. आणि तिथून पुढे महाभारताला माहिती आहे, एकट्या श्रीकृष्णाने त्या 5 पांडवांच्या मागे उभं राहून 100 कौरव आणि सबंध हजारोंच्या, आणि आज तशीच परिस्थिती पवार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आज श्रीकृष्णाच्या रूपाने आजच्या लोकशाहीमध्ये पवार साहेब उभे आहेत. नारायणी सेना कुठं जायची तिकडे जाऊ द्या आपल्याला. आणि अशा या संघर्ष योद्ध्याच्या मागं कुठेतरी आज आपण इथं उभं राहिलं पाहिजे. मला चांगलं आठवतंय, 2014 मध्ये मोदी साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की अच्छे दिन आएंगे. 20 कोटी तरुणांना नंतर तेच मोदी साहेब त्यांच्या भाषणातून काय सांगतायत की आम्ही 80 कोटी लोकांना राशन देतोय आणि इथून पुढे सुद्धा आम्ही देत राहू. म्हणजे त्यांना ही बेरोजगारी अशीच ठेवायची आहे. आता मला तुम्हा सगळ्या तरुणांना हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला राशन दुकानाच्या रांगायचं आहे की स्वतःच्या हिमतीवर, शिक्षणाच्या जोरावर नोकरी उद्योग धंद्यांच्या रांगेत उभं राहायचं आहे? मला सांगा, या भाजप सरकारनं मेकची घोषणा केली, मेक इन इंडियाचं काय झालं? सरकारनं स्किल इंडियाची घोषणा केली, स्किल इंडियाचं काय झालं? आला का हो तुमच्या भागामध्ये रोजगार? मी मागच्या 2-3 दिवसांपासून आपल्या या माढा लोकसभेमध्ये पवार साहेबांच्या बरोबर प्रवास करतोय, रस्त्याच्या मार्गाने मी प्रवास करतोय. तुमच्याच या माढ्यामधले एक आमदार, भरपूर प्रसिद्ध डायलॉग आहे, काय झाडी. मला त्यांना त्यांच्याच शैलीमध्ये विचारायचं आहे की अहो काय रस्ते, काय त्याच्यावरचे ते खड्डे, काय या भागामध्ये फिरणारे पाण्याचे टँकर आणि काय बेरोजगारी. कुठेतरी ह्या विषयावर तर तुम्ही बोला की नुसतंच कुठेतरी आयुष्यात पहिल्यांदा फिरून आले आणि काहीतरी विषय घेऊन बोलत राहायचं. आजच्या तरुणांना नेमकं काय पाहिजे आहे हे कुठेतरी समजायला पाहिजे. मागच्या 2 दिवसात सगळीकडे फिरत असताना मला की आपल्या या मतदारसंघामध्ये शिक्षणाची सुविधा नाही, चांगलं मेडिकल कॉलेज नाही, चांगली चिकित्सेची हॉस्पिटल्सची व्यवस्था नाही. आणि हे सगळं जर करायचं असेल तर आपल्याला लोकाभिमुख नेतृत्व कुठेतरी निवडून द्यावं लागेल आणि ते नेतृत्व आपल्याला धैर्यशील दादा मोहिते यांच्या रूपानं या महाविकास आघाडीच्या माध्यमातून मिळतंय. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये कुठलाही विचार न करता जर लोकशाहीच्या पाठीमागे आणि पवार साहेबांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून येत्या 7 मे हातात घेतलेला माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून दादांना आणि तुमच्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या पवार साहेबांच्या नेतृत्वात या महाविकास आघाडीला प्रचंड मतांनी विजयी करायचं आहे. त्यामुळे एकदा शेवटची घोषणा द्या, बोला राम कृष्ण हरी.
बोला राम कृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. संयमाचा तोल साहेब तुमचा तुटता तुटत नाही, हृदयातलं प्रेम कार्यकर्त्यांचा आत्ता हटत नाही. राजकारणाच्या गदीत लक्ष साधून खेळायचं असतं, जोर लावून दांडून चिन्नीला कोलायचं असतं. जल्लोष आणि कोलाहार काना आड करावा लागतो, चिन्नीवर करेक्ट झेल झेलावा लागतो. जयंत झेप जयंत जयंत राज असता तराजून प्रेम तोलायचं नसतं. जयंत पाटील तिथं जास्त काय बोलायचं नसतं. तुमच्या अंशाची बोलतायत माजी जलसंपदा मंत्री जयंतरावजी पाटील साहेब.
आदरणीय पवार साहेब, आदरणीय विजयदादा, आपले उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील, व्यासपीठावरील, आता मी कुणाचं नाव घेत नाही कारण उशीर एवढा झालाय की साहेबांचं भाषण ऐकायला तुम्ही आतुर आहात आणि पुढे साहेबांना पाटणच्या सभेला जायचंय. त्यामुळे सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, मी पहिल्यांदा नंदकुमार मोरे, सुरेंद्र गुदगे, संदीप साळुंके, खाडे सर आणि अनिल देसाई यांचे आभार मानतो की त्यांनी या निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटलांच्या प्रचाराची सुरुवात केली आणि आपल्याला सहकार्य करण्याची भूमिका मांडली. आपल्या सर्वांना अभय जगतापांचा रोल माहिती आहे, त्यांची इच्छा होती उमेदवारी करायची, पण त्यांचं त्याच्यावर मी जास्त बोलत नाही. पण आपण सगळ्यांनी पाठिंबा दिला. या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येनं आपण सगळे आलेत आणि खास करून भूषणजी होळकर मुद्दामून या सभेसाठी आले, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो आणि सुनील माने यांना, भूषण होळकर यांना हार घालण्याची विनंती करतो. आमचा पक्ष फुटला, आमच्या पक्षातनं काही लोक पक्ष सोडून बाजूला गेले, त्यांनी विचारधारा बदलली, पार्टी सोड. अनेक शाळा बघितल्या, पोरं शाळा सोडून गेली तर शाळा कधी बंद पडत नाही. पुन्हा नव्यानं विद्यार्थी घडवण्याचं काम शाळेचा हेडमास्तर करतच असतो. आमचा हेडमास्तर लय खमके आहे. हे पवार साहेब म्हणजे मतांचा विषय नाही, तुमच्या आमच्या काळजातला विषय आहे. हे मी महाराष्ट्रातल्या गावोगावी गेल्यावर बघतोय. मी मोदी साहेबांचे आभार मानेन. मोदी साहेबांनी भोपाळ एक घोषणा केली तर माझा सगळा पक्ष स्वच्छ झाला.
आज पक्ष जर कुठला असेल तर तो पवार पक्ष आहे, हे मी तुम्हाला ठामपणानं सांगू इच्छितो. या भागात दुष्काळी भागाला प्रभाकर देशमुख अनेक वेळा भेटायचे. मी खात्याचा मंत्री त्या होतो त्यावेळी. आपण कृष्णा नदीमध्ये पाणी नाही, पाणी नाही म्हणून या या गावांना टेंबू उरलेल्या गावांना असं सांगत होतो. पण कृष्णा पाण्याची तजवीज आपण केली, त्यातला 2.5 TMC पाणी आपण आपल्या खटाव आणि माण तालुक्याला निश्चित केलं आणि आता त्या योजनेचा लवकर शुभारंभ झाला पाहिजे. मगाशी कुणीतरी सांगितलं, सुरेंद्र गुदगेंनी सांगितलं, सुरेंद्र गुदगे साहेब, पुढचं सरकार आपलंच येणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार ऑक्टोबरमध्ये सत्तेत बसल्यानंतर मी तुम्हाला मला फक्त 1.25 वर्षाचा काळ द्या, मी तुम्हाला या मतदारसंघातल्या या 27 माण तालुक्यातल्या आणि खटाव तालुक्यातल्या 21 गावांना टेंभू योजनेचं पाणी देण्याची व्यवस्था पवार साहेबांच्या साक्षीने आम्ही करू, तुम्ही काही चिंता करू नका. आता काल परवा आंधळी धरणात झालं, पुजायला गेलेल्यांनी जिथनं पाणी पुढे येतं त्याच्यावरच मंडप घातला, तिकडं सगळे भराव भरला, लोकांनी पाण्याचे परवाने काढले, पाणी पण आता लोकांना पाणी देण्याची व्यवस्था नाही. हे सगळे कार्यक्रम मोठे करायचे, पण त्या कार्यक्रमाच्या खाली कोण चिरडलं जातं याचं भान देखील सत्तारूढ लोकांना नाही. ही तुमच्या आमच्या दृष्टीनं चिंतेची बाब आहे. जी काठापूरला आमचं सरकार आलं तेव्हा 19 साली आमचं सरकार आल्यावर 19-20 सालात 70 कोटी रुपये, 20-21 सालात 50 कोटी रुपये आणि 21-22 सालात 130 असे 250 कोटी रुपये जीए काठापूरला आम्ही दिले. कुणी कुणाचं क्रेडिट घेण्याची गरज नाही, आम्ही एवढा धक्का मारला म्हणून ही योजना इथपर्यंत पुढे आली. हे मित्रांनो तुम्ही कधी विसरू नका. खरं म्हणजे काल परवा पवार साहेबांच्या उपस्थितीत आम्ही आमचा जाहीरनामा प्रकाशित केला. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष यांनी आमचा जाहीरनामा वाचला आणि त्यांच्या अंगाचा तिडपापळ झाला. त्यांना हे लक्षात आलं की या देशातल्या कोणत्या कोणत्या मुद्द्यांना त्याच्या आशा आकांक्षा गुंतलेल्या आहेत, त्या सगळ्या मुद्द्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने त्या ठिकाणी स्पर्श केलेला आहे. महाराष्ट्र आणि भारतामध्ये आमचं ज्यावेळी महाविकास आघाडीचं इंडियाचं सरकार येईल, तुम्ही आता गेल्या काही दिवसात 400 पारचा नारा कोण देताना ऐकले? आता 200 पार करायची पंचायत आहे. 400 आज या देशामध्ये 400 पार मला करा म्हणजे आम्ही भारताचं संविधान बदलतो असे एक नाही 11 जणांनी भारतातल्या उमेदवारांनी खासदार असणाऱ्यांना करून सांगितलेलं आहे. आमच्या बीडच्या पंकजाताईंनी सांगितलं, मला दिल्लीला जायचंय कारण संविधान बदलायचंय. आज देशामध्ये हे संविधान बदलण्याचा यांचा संकल्प काय? आजचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं तुम्हाला बरं वाटत नाही? तुम्ही त्याच संविधानाचा आधार घेऊन सत्तेत आला. या देशात कुणीही सत्तेवर येऊ शकतो जो लोकप्रिय आहे तो. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या संविधानात सांगितलंय. टाकील एकाच मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेबांनी दिला आणि गोरगरीब खटाव मानच्या शेतमजुराला देखील एकाच मताचा अधिकार आहे. ही समानता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतून घालून दिली. त्या घटनेला बदलण्याचं पाप या भारतीय जनता पक्षाच्या मनात आलंय. हे सगळ्यात महत्वाचं काम तुम्ही लक्षात घ्या. आपल्याला या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांना निवडून देणं म्हणजे 400चा त्यांचा आकडा 399 वर आणणं. पण काल परवा निवडणुका झाल्या, वर्ध्याला आपण आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अमर काळे उभे होते, काही ठिकाणी हिंगोलीला, वाशिम, यवतमाळला शिवसेनेचे उमेदवार होते, अमरावतीला काँग्रेसचे उमेदवार होते. सगळ्या ठिकाणचं रिपोर्टिंग बघितलं तर काल 8 जागांचे मतदान झालं. 8 पैकी 8च्या 8 जागा या महाविकास आघाडीच्या निवडून येतील, हा कार्यकर्त्यांना आत्मविश्वास आहे. मी यासाठी सांगतो की चित्र महाराष्ट्राचं बदललेलं आहे. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला आहात, असंच स्वागत महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये शरद पवार साहेबांचं आणि उद्धव ठाकरेंचं राज्यामध्ये होतंय आणि लोक सांगतायत आम्ही तुमच्या मागे आहे, कोणत्याही परिस्थितीत या दिल्लीचं सरकार बदलायचंय. ही भूमिका महाराष्ट्राने घेतलेली आहे. त्यामुळे 48 ची जागा जी आहेत, मी अनेकदा थोडंसं धाडसानं सांगतोय भीत भीत की 32 ते 35 आमच्या येतील, पण आता चित्र बघायला लागलं तर कदाचित तो आकडा पुढे पण जाईल. आज खरं म्हणजे आमच्या भारतीय जनता पक्षाला विचारण्यासारखे प्रश्न बरेच आहेत, पण वेळ जास्त तुमचा घेणं योग्य नाही. आदरणीय पवार साहेबांना या ठिकाणी आपल्या समोर बोलण्याची विनंती करेन, पण पुन्हा मी आपल्या सगळ्यांना सांगतो, जसा मला तुम्ही इथं खासदार देताय तसा इथला आमदारही मला पाहिजे.
आणि सगळ्यांचं भाषण पवार साहेबांनी ऐकलेलं आहे, सगळ्यांनी मनोगत व्यक्त केलेली आहे. आपण सगळ्यांनी एकत्रित बसूया. मी पुन्हा निवडणूक झाल्यावर मी येतो, साहेबही कधी तुम्हाला बोलवून घेतील. सगळ्यांची मनं एकत्रित आणण्याचं काम आपण करू. परिस्थितीत या मतदारसंघामध्ये पवार साहेबांना तुम्ही आमदार द्यायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे. आम्हाला सोडून तिकडं गेले, आम्हाला सोडून गेले, मी घेतला. आम्हाला सोडून तिकडं जे गेले त्यात आमचे एक ज्येष्ठ नेते छगन भुजबळ साहेब आहेत. काय भुजबळ साहेबांची परिस्थिती आहे, त्यांना उभा राहायला दिल्लीनं सांगितलं अशी बातमी आम्ही वाचली. उभा राहणार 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 म्हणून आता वाटलंच उद्या अर्ज भरता, परवा अर्ज भरतायत, पण काही नाव पुढे येईल. बऱ्याच गोष्टी झाल्या आणि मग एक दिवस आपला मी उभा राहणार नाही म्हणून जाहीर केलं. अगदी परवापर्यंत युतीतल्या लोकांचे उमेदवार जाहीर करता येत नाहीत त्यांना. आमची महाविकास आघाडी एकसंघपणानं काम करते, पण महाराष्ट्रातली युती भारतीय जनता पक्षाच्या पुढाकारानं जी झालेली, पुढाकारानं झाली आहे, त्यांच्यात एकमत नाही. उसने उमेदवार घेऊन त्यांना उमेदवारी लढवावी लागलेली आहे. या सगळ्याचा विचार केला तर उद्याच्या निवडणुकीत महाराष्ट्रात 48 पेक्षा जास्त, 48 मध्ये जास्तीत जास्त जागा आपल्या महाआघाडीच्या निवडून येतील आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत काम करा. सगळ्याचा वापर होईल, पाऊस पडेल, तुम्ही मला म्हणाल शेवटी असं झालं, तसं झालं, तसं झालं. आपली परिस्थिती मी तुम्हाला भाषण सांगितलं असतं कसे तिकडे पैसे गोळा झालेले आहेत, पण वेळ कमी आहे. माझी एवढीच विनंती आहे, सगळ्याचा पाऊस पडला तरी तुम्ही त्यातनं अंगाला पाणी न लागून देता मतदार मतदान केंद्रावर आणून आपल्या तुतारी वाजवणाऱ्या माग उभा राहा, धैर्यशील मोहिते पाटलांच्या मागे उभा राहा. लोकसभेत जाईल त्यावेळी या दुष्काळी भागातले सगळे प्रश्न धसाला लावेल आणि लोकसभेत देखील आपली भूमिका स्पष्टपणाने मांडेल हा विश्वास व्यक्त करतो आणि माझे 2 मिनिटं झालेलं भाषण पूर्ण करतो.
धन्यवाद पाटील साहेब. यानंतर नाम ही काफी है, बस आदरणीय शरदचंद्रजी पवार, देशाच्या राजकारणातील हिमालय आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील उभ्या पावसातील सह्याद्री, सन्मान्य आदरणीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब बोलतायत. हात वरती, जोरदार टाळी वाजवूयात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतायत आदरणीय पवार साहेब.
माण खटावच्या स्वाभिमानाची टाळी हात वरती करून देऊया. जोरदार टाळ्यांनी पवार साहेबांचं स्वागत करूया. सन्माननीय बोलतायत पद्मविभूषण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. टाळी वाजली पाहिजे माण खटावच्या स्वाभिमानाची.
त्यांच्या इतर असतात आपण ऐकले की ज्यांच्या फाटी विजयसिंह मोहिते पाटील, आपले उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील, अहिल्यादेवी होळकर आणि मल्हारराव होळकर यांच्या कुटुंबाचे वारसदार आज या ठिकाणी उपस्थित असलेले होळकर, जिल्ह्याच्या राष्ट्रवादीच्या संघटनेचे अध्यक्ष सुनील माने, व्यासपीठावरचे काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अन्य मित्र पक्ष, या सगळ्या पक्षांचे सहकारी मित्र आणि उन्हामध्ये गेले 2-2.5 तास धैर्यशील मोहितेंच्या निवडणुकीला समर्थन देण्याच्यासाठी उपस्थित असलेले तुम्ही सगळे बंधू भगिनी, लोकसभेची निवडणूक आली आणि या निवडणुकीकडे देशाचंच नाही तर जगाचं लक्ष आहे. 5-6 दिवसापूर्वी बारामती मतदारसंघामध्ये प्रचाराचा नारळ फोडण्याची सभा होती आणि एका कोपऱ्यामध्ये कोणतरी न माहितीचे गृहस्थ दिसले. मी चौकशी केली की हे कोण आहे, तेव्हा मला सांगण्यात आलं त्यांच्याकडून अमेरिकेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं वर्तमानपत्र आहे, त्याचं नाव न्यूयॉर्क टाइम्स. त्या न्यूयॉर्क टाइम्स हा प्रतिनिधी त्या ठिकाणी माहिती घेण्याच्यासाठी आले. सभा संपल्यावर त्यांना चौकशी केली, इतक्या लांब तुम्ही आले कसे? तर त्यांनी सांगितलं की भारताच्या निवडणुकीच्या संबंधी जगाचं लक्ष अमेरिकेचं लक्ष आहे आणि त्याच्या ती निवडणूक संघर्षाची कुठे होत असेल तर ती महाराष्ट्रात होते आणि म्हणून माझ्या कंपनीनं मला महाराष्ट्रात जायला सांगितलं म्हणून मी आलो.
सांगायचं तात्पर्य की आणि त्याचं कारण अनेक देशांनी या देशाची लोकशाही ही सिंग असो, देवेगौडा असो किंवा डॉक्टर मनमोहन सिंग असो, या सगळ्यांच्या खंडामध्ये एवढा मोठा देश हे सगळं असताना सुद्धा.